गाईज, नमस्कार सगळ्यांना, welcome back to Payal Pratik vlog. तर गाईज, परत एकदा स्वागत करते तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर अनिकेतच्या लग्नाची झाली आहे तयारी चालू आणि आज आहे आमच्या घरी सवासण्या. तर मी चालली आहे पटकन आवरून सगळं घरातलं काम, मामींकडे मामींकडे जाणार आहे. आणि आज आम्हाला काय काम नाही आहे, आम्ही सुना फक्त एन्जॉय करणार आहे अनिकेतचं लग्न, कारण की मामी आणि अनिकेत यांनी खूप भारी प्लॅन केला आहे आम्हाला एन्जॉय करता यावं म्हणून. ते तर तुम्हाला तिथे गेल्यावर कळेलच की आम्ही काय एन्जॉय करणार आहे ते. <clears throat> आणि दुसरी गोष्ट, <clears throat> आम्ही आता चाललो आहे, म्हणजे मी आणि प्रतीक चाललो आहे, मम्मी पण गेली आहे ऑलरेडी तिकडे. तर चला जाऊयात आपण सवासण्यांच्या इथं. पण मला अशा कपड्यावर तर जाव जायचं नाही आहे. मी घालते मस्तपैकी साडी. <clears throat> तर कोणती साडी घालायची हा खूप मोठा प्रश्न आहे. चला बघूयात. मला खूप मोठा प्रश्न पडला की मी साडी घालू का ड्रेस घालू, कन्फ्यूज आहे. कारण की कसं आहे, काम तर तिथं काहीच नाही आहे, फक्त जाऊन शायनिंग मारत बसायचं आहे आणि शायनिंगच मारायची, बाकी तर काही काम नाही आहे. मग ड्रेस तेव्हा घातला असता जेव्हा मला काम असतं, पण आता काही काम नाही म्हटलं ती साडीच घालायला पाहिजे. आणि कसं आहे, आम्ही सुना म्हणजे घरची मी सून आहे, तर मग मला साडीच घालणं चांगलं वाटेल. मस्तपैकी साडी घालते, हिरव्या कलर ग्रीन कलरची साडी घालते आणि मस्त हिरवे बांगडे बिंगडे घालते, मस्त रेडी होते होते पटकन आणि मग बोलते. हो दाखवलं. तर गाईज, आम्हाला जायला उशीर झालाय म्हणून चक्क हे बघा नवरदेवच आम्हाला घ्यायला आलाय.
दूध बीध नेलं का? दूध पोचवलं तिथं?
हद्द झाली बघा, नवरदेवाला कसे पळवतोय बघा, कसं पळतोय नवरदेव आमचा.
मला आले चांगले जरा.
कमी करायचं ना थोडा वजन, चार पाच.
काय झालं व्हीआयपी काय?
हा
अं, तू कोण लागणार कलोरी काय म्हणतात? तूच कलोरी ना?
मी नाही का लवरी बुलोरी.
ए, ए, का बघू?
ए, टाकणार आहे, टाकणार आहे.
ए, का बघू?
हे टाकणार
ए, पाहिलं टाकू नको.
टाकणार आहे, टाकणार आहे.
हा तसं नाही, मी व्हीआयपी बोललो नाही हिला.
व्हीआयपी कलवरी पाहिजे म्हणला.
हा.
ह्याच्यावर खापर फुटणार आहे मानाच्या कलवरींचं.
हो.
अरे ते काय आलं, मी व्हीआयपी बोललो रे, व्हीआयपी कलोरी.
अरे तिने व्लॉग मध्ये काय घेतलं की अनिकेत मला गेला आला स्पेशल नाही का, उशीर झाला म्हणून, तर तिला म्हणलं तू व्हीआयपी कलवरी आहे, तिकडे मानाच्या कलवरी रुसतेल ना.
हम्म. अरे मग ती पण कलर शिकी, ती बहीण शिकी त्याची.
सगळ्या कलवऱ्याला सगळ्या.
हा, माहिती ती व्हीआयपी म्हणला, व्हीआयपी.
हा, मी व्हीआयपी म्हटलं ग.
सर्वात मेन.
सर्वात मेन.
पण खरंय, मी सर्वात मेन कलवरी आहे.
अरे सर्वात मेनच असणार ना ती ती ब्लॉगर आहे म्हणलं ती सर्वात मेन असणार.
हम्म बरोबर आहे.
ब्लॉगर
पण मेन कलवरी
आणि एक खरं बोललाय, पण तुम्ही लय मनावर घ्या कलवऱ्या, जेवढे जेवढे बघते त्यांना मनावर घ्या.
लगेच जागी.
तर चला,
चला चला.
बरं चला आवर पटकन, चहाची भांडी घास आणि चल पटक्यानी.
नाही तिकडं तिकडं मानच आहे.
मी नाही चहाची भांडी आता घासणार, मी आल्यावर घासते.
लागू दे त्यावर बेशिंग ना मुंग्या.
लागून द्या, मुंग्यांची भाजी करू.
चला तर मी आली आहे आणि मला तुम्हाला एक ओळख करून द्यायची आहे. खूप मेन सदस्य आहेत आमच्या मामींच्या घरातल्या. म्हणजे तुम्हाला आता सगळी स्टोरी सांगते मी पूर्ण, तिघी बहिणींची स्टोरी ऐका आता. तर चला घरात जाऊ पहिला. चला घरात. मी अलेक्साला खूप घाबरते. हे बघा, लाव की.
हात लावू का तिला?
हाय मावशी, हाय. तर मावशी तुम्हाला ब्लॉग मध्ये खूप म्हणजे पहिल्यांदाच दिसतात आहे. तर ह्या माझ्या मावशी आहेत, मावशी आहे म्हणजे आमच्या मामींच्या बहीण, सख्या बहिणी आहेत. अजून एक बहीण आहे, ते खाली आहेत, तर मी तुम्हाला दाखवते ते आल्यावरती. पण तुम्ही फर्स्ट टाइम माझ्या ब्लॉग मध्ये आले ते. आणि या जसं नेहाच्या मावशी आहेत ना तसं माझा पण मावशी आहेत, है ना, माझ्या पण मावशी आहेत या. तर यांची मी स्टोरी तुम्हाला थोड्या वेळानंतर सांगते, पण आता मला आतमध्ये जाऊन द्या, खूप लेट झाले.
हा रवीची
मम्मीने आज नवीन नवीन साडी घातली, मामींनी घरी पाठवलं होतं परत साडी घालून या म्हणली मम्मीला. हाय,
हा
हे बघा वरमाई वरबाप आले आले. मेघा नाही आली, खूप लेट झाला. सांगते नंतर, नंतर सांगते काय झालं ते. मामी फुल मला ओरडायला लागली.
झालं झालं.
हा टाइम आहे का ओरडायला? माझा नका पाय पडू नका नका मामी.
तुझ्या नाही पाया पडत.
आता काय करणार आहे?
सवासनी बसायची जेवायला जेवायला.
सवासना काय सवासण्या सवासने जेवायला बसणार आहे आता. आता सवासने जेवायला बसणार आहेत आणि आता मी तुम्हाला दाखवते एकदाच, कारण मी आता जेवण वाढायला बसणार आहे पूजाताईंसोबत. पूजाताई मी सगळ्या सवासण्यांना जेवण वाढणार आहे, कारण की कारण कसं आहे, सवासने जेवल्याशिवाय कोणीच बाकीचं नाही जेवू शकत, त्याच्यामुळं पहिल्या सवासने जेवायला बसतील.
तर आता पायल जेवायला वाढतील सगळ्यांना, सवासने बसल्यात जेवायला, सगळे आलेले आहेत. ते बघा, हे बघा.
आणि आता पायल वाढणार, आता पायल वाढणार आहे म्हटलं सगळ्यांचं पोट भरपूर भरणार आहे.
हा पहिलीच पंगत आहे का?
आता सवासने बसणार आहेत आणि सवासने झाल्यानंतर सगळ्या बाकीचे बसणार.
हेच तेच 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 ते. इकडे बघ, फुल काल कालवा यांचा, फुल कालवा आहे. हे बघा,
द्या मी वाढते. हो बस ताई, बस. नावाला द्यायचंय थोडं थोडं, नंतर घेते.
मी लय खाल्लं.
हे नवरदेव किती वाटतोय मागून. कुठे गेला?
मला भूक लागली तर जोराची, सकाळपासून नाही खाल्लं.
हा हे बघा, उभा तू उभा धरलाय का?
चला आपला
नाही बा.
हा
नाही.
राहून दे ना आपण आजचा दिवस परत परत येतोय.
पण मी कशी आली, मला पण
अरे थांब इथं पाय पडायचं सगळ्यांच्या.
मामी एक मिनिट थांबा मामी, मला आहे ना सगळ्यांची ताटं देऊन द्या, मग तुम्हाला जायला पण
नाही, मला ब- पाया पडायचं ना मग.
हो थांबा की, सगळ्यांना ताटं देऊन द्या, मग मध्ये मोकळी जागा राहते हो, तुम्हाला फिरता येईल मग.
काय बोलस? आजारी पडली. वर माय दाखव मुकडा इकडं आवरलेलं.
सगळ्यांना
आ आता कसं मस्त पैकी दिसते का?
म्हणजे नंतर
मुगू हाय कर, हाय कर की पटकन हो.
बघू, मी भात तोपर्यंत काढून ठेवते, बाकीचे ते ताट.
घाबरते ते मला. काय म्हणते परत म्हण. ए काय म्हणते?
थोडं थोडं टाकलंय, पण ते वरमाने खायचं, आम्हाला सांगायचं नाही. बाळा, एक संघ सगळ्यांच्या पाया पड.
अरे एका वेळी व्यवस्थित पार पड, आशीर्वाद भेटला पाहिजे. तू सांगते ना तसं पडलं की आशीर्वाद नाही भेटणार. संसार नीट चालवायचं ना, नीट आ- मग तिच्या पाय नको पडू.
मला काय कळणार नाही काय करतात ते. सगळे सगळ्यांचे पाय पडून झालं ना.
पाय पडलं गे.
द्या पाय द्या.
ए, इथला व्हिडिओ काढ रे.
बाहेर हो नाही.
आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या.
माझ्या माझ्या पण पडायच्या ते. चांगलं होऊन दे ग माझ्या लेकराचं ग बाई.
बहिणीच्या पुढे पाय पडतात होय ते.
बहिणीचा आशीर्वाद चांगला असतो. ऐक ना, मी आशीर्वाद दिलाय, चांगलं होऊन दे माझ्या लेकराचं रे.
आई अजून काय?
ए पूर्ण सगळ्यांनी कास काढा ग.
काय नाही. तर हा सगळा ग्रुप जो आहे ना तो आमच्या मामींचा बेस्ट फ्रेंड आहे. आमच्या सगळ्या इकडं म्हणजे चाळीतल्या ज्या बायका आहेत ना सगळ्या सगळ्या मामींच्या मैत्रिणी, त्या सगळ्यांचा ग्रुप आहे हा. हे बघा सगळ्यांना एक सोबत बसवलंय आणि मामींना सांगितलं तुम्ही तिथंच थांबा, येऊ नका अजिबात मध्ये मध्ये, मी वाढणार सगळ्यांना, खास तुमच्या मैत्रिणींना. सगळे सगळे सगळ्यांचं जेवण झाले, पण आम्ही पाच जण जेवायचं राहिलंय. आणि बघा ह्या माझ्या मामी आहेत, ह्याच ह्याच त्या- हीच ती बाई,
हम्म.
वरमाई.
हीच ती बाई वरमाई, थांबा की.
नाहीच ती बाई.
<laughs> हीच ती मुलाची आई, ही शेवटी राहिले मामी आमच्या जेवायचे.
हम्म.
आणि या दोघी जणी मामींच्या बहिणी जरा पुढे घेतला कॅमेरा तर बरं होईल, जरा चेहरे दिसतील ना जरा.
हम्म. मला घेतलाय.
हे बघा ह्या दोघी आहेत ना, माझ्याकडे पण घेणं बोलतात बाई. कधी शिकणार मेघा तू आता?
मी करते का ब्लॉग? मी नाही करत.
पण तू शिकणार कधी?
तू शिकव मला, शिकते मी.
हे बघ मी बोलते ना माझ्याकडे घे आणि ह्यांना दाखवताना ह्यांच्याकडे घे.
हा, ठीक आहे. हा.
तर ह्या दोघी जणी, दोघ जण आहेत माझ्या मावशी म्हणजे आमच्या मामींच्या बहिणी, आणि त्या सख्या बहिणी सख्या बहिणी आणि सख्या जावा आहेत, एकाच घरात दिलं ते.
हम्म. हा, ठीक आहे. हम्म.
आणि म्हणजे
तिघी त्या सख्या जावा दोघी जणी.
तिघी बहिणी पण एकाच कुटुंबात दिल्यात ना पण.
हो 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 हो. आत्यांसारखं.
हो, जसं म- मावशींचं झालं ना दोघांचं एकाच घरात दिलं ते, तसं पण तिघी एकाच घरात दिले ते, फक्त भाऊ चुलत भाऊ आहेत असा विषय. काय
नाही,
या तर माहिती आहे, कालच्याच ब्लॉग मध्ये ओळख करत होती.
ही नाही होती ना, काकू नव्हती ना.
हा, आणि ह्या काकू आहेत आणि त्या कोण आहेत मी नाही ओळखलं.
मामी मामी मामी.
हा, त्या मामी आहेत आणि त्या काकू आहेत म्हणजे हा, हे सगळे नवरदेवाच्या मम्मीच्या कडचे पाहुणे आहेत.
मुलाची मामी, नवरदेवाची मामी.
आता तुम्ही आतापर्यंत सगळे मुलाकडचे तर पाहुणे बघितले तर आमचा कालवा असतो, पण हे बघा बिचारे कोणच कालवा करत नाहीये.
फॅमिली शांत आहेत. <laughs>
सगळी शांत फॅमिली. आमचं अपोजिट आहे. ह्यांच्या सासरकडची फॅमिली खूप कालवा करते आणि माहेरची फॅमिली आता तरी शांत आहेत, कारण की हे पहिल्यांदा आलेत ना म्हणून लाजायला लागले ते.
पहिल्यांदा ब्लॉग मध्ये.
ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये पहिल्यांदा आलेत म्हणून लाजतात ते. तर या जेवायला दे माझ्याकडे मोबाईल. तर गाईज या जेवायला. हे बघा लाजायला लागले ते मावशा. लाजू नका. सख्या बहिणी सख्या जावा असंच झालंय ना. अम, या जेवायला हे बघा सगळ्यात शेवटी आम्ही बसलो जेवायला. काय बोलायचं, सगळे पाहुणे पण निघून गेले ते. एवढी भूक लागली होती सगळ्यांना, वाढता वाढताच एवढी भूक लागलेली, पण म्हटलं आता सगळे गेल्यावरच बसावं जेवायला. सगळे आता सगळे घरी चालले ते, आता आम्हीच फक्त राहिलोय शेवटी. मामी हे बघा अलेक्सा पण आली, मगाशी खूप घाबरत होती सगळ्यांना. आणि मम्मी तर नऊ वाजता घरी निघाली होती, पण मम्मी मामी मम्मी नऊ वाजता घरी निघाली होती. मी म्हणलं मामीने आपल्या हळदीला किती काम केलंय, म्हणलं तुम्हाला थांबलं पाहिजे.
अगं आता माझी सून काम करत होती सगळं घरातलं, मग मी बसले जराशी.
होय,
आता आता ह्या वेळेस ह्याच कार्यक्रम आहे, मी बसले आहे का नाही, बरोबर आहे का नाही? तर दरवेळेस मी काम करते, तर सून आली माझी, सून करती.
बघितलं का? बघितलं?
हा.
<laughs> हा थांबा चार पाच दिवस, चार पाच दिवस थांबा, आता तुमची पण सून येणार आहे.
शेवट नाही अशा लग्नाला, मग काय मग काय आम्ही सासा सासा एक जागी बसू.
हे बघा सगळे चाललेत आता घरी.
ए, त्या वहिनीचं पाय बघ तिथं.
गाईज विषय असा झाला की मला आज जास्त काही ब्लॉग घेताच नाही आला, कारण मी तिथं सवासण्यामध्ये अ, सगळ्यांना वाढत वगैरे होते ना, तर ब्लॉग घ्यायला असं कोणीच नव्हतं माझं, म्हणजे माझ्यासोबत नाही का. आणि प्रतीक पण मला सोडलं तिथं, आणि प्रतीक पण त्याच्या म्हणजे घरी आला, मग तो पण नव्हता, तो पण उशीर आला. मग त्याच्यानंतर त्यांनी थोड्याशा फुटेज घेतल्या, मग ब्लॉग छोटाच झाला असेल असं तुम्हाला वाटतंय, अजून बघितला नाही आहे मी पण, तरी पण चला हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूयात आता डायरेक्ट हळद दळायच्या ब्लॉगला. तर बाय बाय गाईज.